आणि अन्य मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी
परं ज्योती दीपज्योती सनातन. तो शब्द झाली चांदणी. गुरुजन पालकानो कौतुकाची थाप हो.
सर, एक मिनिट. ते मास्क पडेल. फुडें कर, फुडें कर.
आजच्या काळामध्ये आपल्याला जर शिकायचं असेल तर शैक्षणिक साधनं ही बदललेली आहेत. आपल्या काळामध्ये आपण पाट्या घेऊन शाळेमध्ये जायचो. पाटी पेन्सिल ही महत्वाचं साधन होतं. त्यानंतर वही आली. आज कॉम्प्युटर, टॅब आपल्या हातामध्ये आलेले आहेत, लॅपटॉप आलेले आहेत आणि आजच्या जमान्यामध्ये हे आधुनिक शिक्षण आपल्याला मिळवायचं असेल तर या सगळ्यांचा उपयोग, अगदी मोबाईलचा उपयोग सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला झाला. आणि हेच लक्षात घेऊन केंद्र सरकारने विविध खात्यातर्फे या ठिकाणी ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात.
पण आज आपलं सुदैव असं आहे की आपल्याला आज टॅबलेट्स देण्यात येणार आहे. हे टॅबलेट्स पुरवणारी जी संस्था आहे ती आहे ओ एन जी सी, आपल्या गोव्यातली एक प्रसिद्ध अशी संस्था. आणि हा कार्यक्रम आयोजित करत आहे ते माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली एक संस्था, ग्रामीण हस्तकला हस्तशिल्प विकास संस्थान, आणि हेतू त्यांचा अतिशय सुंदर आहे की आपल्या विद्यार्थ्यांना ई लायब्ररीच्या माध्यमातून जशी आपण पुस्तकं घेतो तशी टॅबलेट्स दिले जावे आणि त्या टॅबलेट्सचा उपयोग विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी करावा, अशा प्रकारची सुंदर योजना ही सुरू झालेली आहे. त्याचे डिटेल्स जे आहेत ते आदरणीय आपले आजचे प्रमुख पाहुणे आपल्या भाषणामधून आपल्याला सांगतीलच, परंतु हा जो कॉन्सेप्ट आहे या कॉन्सेप्टची सुरुवात ही आपल्या विद्यालयामध्ये आज होते आहे आणि म्हणून आपण सगळेजण सुदैवी आहात. हे लॅपटॉप्स अकरावीला वापरायला मिळतील, गरज आहे तिथे बारावीला मिळतील, याच्या पुढच्या पिढ्यांनाही मिळतील. जितकी इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या जितक्या सुंदर आपण त्या हाताळू तितके त्याचं लाईफ वाढेल आणि त्या पुढच्या पुढच्या पिढीला ते मिळू लागतील.
अत्यंत बऱ्या तरेचो इन्फ्रास्ट्रक्चर. आनी हो कित्याक जाय पडटा, देश जर प्रगतीशील जावं जाय, विकसीत राष्ट्र ज्या वेळार म्हणटात आमी त्या वेळाचेर इंटरनॅशनल लेवलचो विकास जावचो पडटा. हो विकास आज देशभर चालू आसा, आमच्या गोंयांतूय आमी पळयता. आनी म्हणून नरेंद्र मोदीजीन ठरलें की विकसीत भारत दोन हजार सत्तेचाळीस, भारत देश हो जर जगातली नंबर वन ताकद जावं जाय आसत, म्हणजे ह्या देशाक जेन्ना शंबर वर्सां पूर्ण जातली स्वातंत्र्याक, जशी तुमच्या संस्थेक शंबर वर्सां पूर्ण जाली अशी शंबर वर्सां पूर्ण जातली दोन हजार सत्तेचाळीसाक, आनी त्या वेळाचेर भारत देश हो जगातली नंबर वन ताकद जातलो. आनी ही ताकद जावं जाय जाल्यार वेगवेगळे हाचेर पावलांचेर तो डेव्हलप जावचो पडटा. आनी म्हणून आज जर आमी पळयलें जाल्यार आमचो भारत देश हो जगातली चवथ्या नंबरचे ताकद ताकद जालो, अकराव्या नंबरा वयल्यान आमी चवथ्याचेर पावले. ह्या देशा भितर विविध माध्यमांतल्यान मनीस जे आसा ह्या मनशाक अपग्रेड करपाचें काम सरकाराचें चालू आसा. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमांतल्यान बीपीएल म्हणजे प्रत्येकाक जाका घर नासत जाल्यार ताका रावपाचें घर मेळूंक जाय, ज्याच्या घरान उदक नासत जाल्यार ताका उदक मेळपाक जाय, ज्याच्या घरान लायट नासत ताका लायट दिवपाक जाय, ज्याच्या घरान गॅस कनेक्शन नासत ताका गॅस कनेक्शन दिवंक जाय. आनी हे सगळे सुविधा जर दिले आनी ताच्या घरान जेवपाक जेवण नासत जाल्यार ताका फुकट धान्य जें आसा, म्हणजे ज्याचे ज्या मनशाच्या घरा भितर बीपीएल होल्डर जो आसा, below poverty line ration card आसा, त्या मनशाक फुकट तांदूळ किंवा गंव दिवपाचें काम सरकाराचें चालू आसा. कारण कितें तर त्या मनशाक अपग्रेड करपाक जाय. आनी म्हणून आज आमी जर पळयलें आसत जाल्यार ह्या देशा भितर दोन हजार चवदा पयलीं देशांतले पंचवीस टक्के लोक जे आसात ते बीपीएल होल्डर आसले, बिलो पॉवर्टी लायन म्हणजे गरिबी रेशा सकयल आशिल्ले. आनी आज आमी अकरा बारा वर्सां नंतर जर आज आमी रेट जर पळयलो, एवरेज रेट ऑफ इंडिया, जाल्यार आज आमचो रेट जो आसा तो पांच पॉयंट फोर पर्संट आसा, म्हणजे शंबर.